तर आता आली बघा SK Motors मध्ये, सांगोल्यात आली व. आता इथं इलेक्ट्रिक बाईकचं तुम्हाला तर माहितच आहे, शोरूम मोठा आहे. इथनं काय तर चॉईस करायची चांगली पसंती. काकाला गाडी चालवाय आणले मला शिकूस तर करूस तर. काकाला गाडी नेला.
काका घेऊन जातो.
आ?
काका घेऊन जातोयस की गाडी, तुला तिथं घरी गेल्यानंतर शिकवतो व्यवस्थित.
हा, आता ही तर आता कसं कसं आहे आता सरांकडून घेऊया माहिती आपण. सर, माहिती द्या आम्हाला गाडीची. म्हणजे आता रेट ही म्हणजे
तुझ्या पाहिजे त्या कलरच्या चॉईस न घे. पुन्हा घरी गेल्यावर म्हणाय नको असलीच घेतली आणि तसलीच घेतली.
पांढरी सोडून घ्यायची बघा, आपल्या माळाला फुफुटलंय आहे.
बर बर, चालतंय की.
आपल्याकडे 39,999 पासून गाड्यांची सुरुवात आहे. एकदा चार्ज केलं तर एक गाडी आपली 60 किलोमीटरपर्यंत जाते.
39,000.
हा, 39,999ची गाडी आहे, 60 किलोमीटर जाते. इलेक्ट्रिक पार्टला एक वर्ष वॉरंटी पण आहे. आपल्या इथे वर्कशॉप पण आहे आणि काही प्रॉब्लेम जर झाला तर गाडीचं 10 ते 15 मिनिटामध्ये आपल्याकडे गाडी चालू करून पण भेटते आपल्याला.
म्हणजे त्याचा जर काय पार्ट पाहिजे असेल तुमच्याकडे मिळते ते.
हो, सगळे स्पेअर पार्ट, गाडीची सर्व्हिस सगळं आपल्याकडे होतं आणि गाडीला एक वर्ष वॉरंटी पण आहे.
ह्याला सर्व्हिस बी करायला लागते का?
हो, याला 3 महिन्याला एकदा सर्व्हिस करावी लागते आणि प्रत्येक कस्टमरला आम्ही सांगतो की प्रत्येक 3 महिन्यातून एकदा गाडी सर्व्हिसला घेऊन या. सर्व्हिस सेंटर पण आपल्याकडे आहे.
प्रत्येक 3 महिन्याला ना?
हां, प्रत्येक 3 महिन्याला. तर आपल्याकडे एकदा चार्ज केल्यानंतर 60 किलोमीटर जाणारी गाडी आहे, 80 किलोमीटर जाणारी आहे, 100 किलोमीटर जाणारी गाडी आहे. आणि आता सध्या आपल्याकडे बघितलं तर 100पेक्षा जास्त गाड्या स्टॉकला आहे आणि प्रत्येक कलर आणि प्रत्येक मॉडेल आज आपल्याकडे ते अवेलेबल आहे. तर ही गाडी बघितलं तर या खूप छान आहे गाडी. निंजा 2G म्हणून गाडी आहे आणि ही खास करून महिलांसाठी वापरली जाते, कारण का ज्या महिलांची उंची वगैरे कमी आहे त्यांच्यासाठी खूप ही गाडी चालते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या गाडीचा कलर पण मोरपंखी आहे. ही पण गाडी खूप छान आहे. त्याच्यानंतर बघितलं, हो, याला लाईट पण वगैरे लागते आणि जास्तीत जास्त महिला या गाडी यूज करतात.
हे लाईट ही लागते का संध्याकाळची?
त्याच्यानंतर ही जी गाडी आहे ही औरा प्रो म्हणून मॉडेल आहे. याचं लुक जर बघितलं तर एकदम जबरदस्त असं लुक दिलेलं आहे या गाडीला पण. आणि याचं फिनिशिंग वगैरे एकदम चाकाकी वगैरे गाडीची ह्या पण चांगली आहे. फ्रंट लाईट याला गोल प्रकारची दिलेली आहे आणि याचं टायर जे आहे ते 12 इंच टायर आहे. आणि एकदा चार्ज केलं तरी गाडी 80 किलोमीटर जाते एकदा चार्ज केल्यानंतर. आणि आता आपल्या सांगोला आणि सांगोलाच्या परिसरामध्ये साधारणपणे या गाडीला 5 ते 7 तास चार्जिंग करावं लागतं.
चार्जिंग किती तास? हा.
आणि सांगोलाच्या परिसरामध्ये आपण गेल्याच महिन्यात 100पेक्षा जास्त गाड्या ह्या विकलेल्या आहेत. आणि सध्या जास्ती या गाडीची किंमत सध्या 72,000 रुपये आहे आणि आपण डिस्काउंट देऊन ही 68,000पर्यंत गाडी आपण ही देतो.
किंमत किती आहे ह्याची? म्हणजे गाड्यात बी डिस्काउंट आहे म्हणा की.
हो, डिस्काउंट पण सध्या गाड्यांवरती आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे एक मॉडेल आहे आणि या गाड्यामध्ये आपल्याकडे 5 कलर अवेलेबल आहे. याच्यामध्ये पण याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे, व्हाईट कलर आहे, रेड कलर आहे.
ह्याचे हे एकच आहे का गाड्या?
हा, गाड्या एक प्रकारच्याच आहेत, फक्त याच्यामध्ये कलर वेगवेगळे आहे.
हा, ये.
हा क्रीम कलर आहे जे तुम्हाला प्रत्येक गाडीमध्ये.
ह्याला आरसा बी आहे की.
होय, हे आरशे पण याच्यामध्ये तुम्हाला ॲक्सेसरीज भेटणार आहे.
हा, ये.
त्याच्यानंतर हे शर्विल मॉडेल आहे.
ही गाडी ॲक्टिवा टाईप म्हणजे दिसायला ॲक्टिवासारखी दिसते आणि ही पण गाडी खूप छान आहे. आणि या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे 12 इंच टायर पण दिलेलं आहे. पुढची लाईट पण एकदम संध्याकाळच्या वेळी आपल्या रात्रीची चालवायची असेल तर लाईट पण भरपूर पडते. आणि सीट वगैरे बघितलं तर पण हे पण आपलं असं मोठं दिलेलं आहे, म्हणजे 2 ते 3 लोक याच्यावरती सहज, 2 ते 3 लोक सहज बसू शकतात.
तीन लोक.
हा जो स्पेस आहे हा पण स्पेस आपल्याला भरपूर दिलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण साहित्य ठेवणं म्हणजे आपण याच्यावरती पाण्याचा जार ठेवू
साहित्य ठेवायला.
टंकी म्हणा, काय म्हणा.
शकतो, सिलेंडरची टाकी ठेवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही गाडी आहे ती 300-400 किलो वजन घेते.
पोरं बी मध्ये उभा राहते ती बारकी.
हो, पोरं पण मध्ये शकतो, तुम्ही 3-4 जण याच्यावरती सहज बसू शकता.
होय होय.
अशा प्रकारची गाडी आहे. आणि याच्यामध्ये पण आपल्याकडे 5 कलर अवेलेबल आहे. व्हाईट कलर आहे, रेड कलर आहे, क्रीम कलर आहे, <clears throat> grey colour आहे. तर अशा प्रकारे हे मॉडेल आहे. हे पण एकदा चार्ज केल्यानंतर साधारणपणे हे 80 किलोमीटर जाते.
हे किती रुपयाचं?
ह्या गाडीची किंमत आहे 65,000 रुपये. डिस्काउंट देऊन हे तुम्हाला 63,000 रुपयेपर्यंत बसते. हां, ही गाडी ही 80 किलोमीटर जाते. आता त्याच्यानंतर जर बघितलं तर ह्या गाड्या आहेत. या गाड्या ही निंजा प्लस म्हणून मॉडेल आहे. ही पण गाडी इतकी दणकट आहे की आपल्या सांगोल्याच्या भागामध्ये साधारणपणे 1200 ते 1300 गाडी आजही चालते आणि गेल्या 3 ते 4 वर्षापासून व्यवस्थितरित्या आज लोक वापरत आहेत. आणि इथं पण आमच्याकडे पण सर्व्हिसला येतात, म्हणजे लोकांचा जे म्हणतात ना रिव्ह्यूज, हा या गाडीबद्दल खूप चांगला आहे. म्हणजे गरिबांची गाडी म्हटलं जातं या गाडीला. आणि फक्त 45-45 हजार रुपयामध्ये फक्त ही गाडी भेटते.
स्पेस जादा सोडला या गाडीला.
त्याचं मागचं कॅरेज पण चांगलं
त्या गाडी परत स्पेस जादा सोडला.
हा, याच्यामध्ये हे आता कसं ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे लोक वैरण आणण्यासाठी, माल वाहतुकीसाठी किंवा एखाद्या आपल्या शाळेत एखादे 2-3 मुलं आहेत तर ते पाठीमागे कॅरेज आणि प्लेन न दिलेले आहे, त्याच्यावरती आपण बसवू शकतो, माल पण टाकू शकतो.
आहे ते.
आणि ही पण गाडी आपली 200 ते 300 किलो वजन ही पण गाडी घेते. तर ह्या गाडीची किंमत फक्त 45,000 रुपये आणि याला पण 1 वर्ष वॉरंटी.
होय.
हा, आणि खूप गाडी मजबूत आहे. याच्यावरती तुम्ही 4 ते 5 लोक बसवले, 300 किलो वजन जरी टाकलं तरी ही गाडी वडणार. अशा पद्धतीची ही गाडी आहे. याची किंमत फक्त 45,000 रुपये. याच्यामध्ये पण तुम्हाला 5 कलर आहेत. याच्यामध्ये रेड आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे, ग्रे आहे आणि पी ब्ल्यू कलर, असे 5 कलर याच्यामध्ये पण तुम्हाला भेटतील. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याकडे या ज्या गाड्या आहेत ह्या GTR triple plus म्हणून मॉडेल आहे. सध्या हा GTR triple plus हे मॉडेल पण खूप छान आहे की फक्त आपल्याकडे हे 55,000 रुपये गाडीची 65,000 किंमत आहे आणि 55,000 रुपयेमध्ये मिळते.
ही वेगळं आहे वे.
या गाडीचं वैशिष्ट्य असं की एकदा चार्ज केलं तर 80 किलोमीटर जाते. फक्त 55,000 रुपयेमध्ये 80 किलोमीटर गाडी जाते. आणि ह्याच्यामध्ये GPS आहे, लोकेशन आहे, ब्लूटूथ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये गाणी सुद्धा लागतात. म्हणजे हा या गाडीमध्ये गाणी सुद्धा लागतात.
ह्या गाडीला
जर आपल्याला कुठे जर जायचं आहे आणि प्रवासामध्ये खूप कंटाळा आला तर तुम्ही मोबाईल कनेक्ट करून याच्यामध्ये गाणी पण लावू शकता. तुम्हाला मॅप लावायचा आहे तर समजा तुम्हाला इथून पंढरपूरला जायचं आहे तर तुम्ही याच्यामध्ये मॅप पण लावू शकता. अशा पर तुमची गाडी 100 मीटरच्या अंतरामध्ये गाडीचं लोकेशन तुम्हाला बघायचं तर ते लोकेशन पण बघू शकता. असे एक जबरदस्त फीचर्स असणारी ही गाडी आहे GTR triple plus. GTR triple plus ही 72 व्होल्टमध्ये येते. साधारणपणे 80 ते 90 किलोमीटर याची रेंज आहे आणि ती गाडी फक्त आपल्याला 55,000 रुपयेमध्ये भेटते. एकदम जबरदस्त गाडी आहे. आणि ह्या पण गाडीमध्ये 5 कलर आहेत. व्हाईट कलर आहे, रेड कलर आहे, हा पी ब्ल्यू कलर आहे, परत ब्लॅक कलर आहे आणि याच्यामध्ये ग्रे कलर पण तुम्हाला मिळेल. एकदम असं जबरदस्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याला कंपनीने ॲक्सेसरीज पण दिलेलं आहे. आणि ॲक्सेसरीज इतकं दणकट दिलेलं आहे की आपल्या हातून जर समजा ही गाडी एखाद्या वेळी पडली तर पडल्यानंतर कोणत्याही आपल्या गाडीला हानी पोचत नाही आहे, कुठलंही आपलं फायबर खराब होत नाही. अशा प्रकारचं एकदम दणकट आणि रफ असं याला ॲक्सेसरीज पण दिलेलं आहे. याच्याबरोबर तुम्हाला मॅट मिळणार आहे, आरशे पण मिळणार आहेत. अशा प्रकारचे आपल्याकडे सर्व प्रकारचे मॉडेल इथं आज अवेलेबल आहेत. सुरुवात जी आपल्याकडे आहे गाडीची ती 39,999 पासून आहे.
एवढं भाडे नाही ते सगळं बे.
आता कुठली घ्यायची चॉईस करा आता बाया तू.
कुठली पसंत
मला तर शेवटची आणि हेच पसंत आहे.
हा लालच.
ब्लॅक वाली.
नका, ब्लॅक चांगली दिसत नाही, ही गोड वाटत.
गोड ती एक नंबर दिसते ब्लॅकची. ब्लॅक घे.
दोघाच्या पसंतीने घ्या तुमच्या.
माझा ऐकून घे, ब्लॅक घे, हे नका.
दिसाय जरा आकर्षित दिसते.
ना आकर्षक ती पण दिसते, बायासने ती पण गोड दिसते, पण ती कसं व्यवस्थित आहे, कलर एकदम ब्युटिफुल ती कलर आहे ब्लॅक.
बायासनी गोड दिसतंय ही कलर पण. काळा कलर आपल्यात चालत नाही.
काळा ठेवायचा असतो तरच मग ती व्यवस्थित ती चालते.
पुन्हा काय तर झालं म्हणजे आखरीत का करायचं?
कशाला
बर काळ नग तिचं म्हणण्याला नग, आपल्या ते माकूबाई काचळ आहे त्यामुळं काळ नाही वापरत नाही ती.
बनेल लाल घे.
ती प्युअर काळी आहे ना, त्यामुळे नको म्हणते ती.
बर तुला कुठले लालच आवडले का मग?
हीच आवडली.
काय मॅप टाकून जायचे का आता माहेराला?
असं ते मॅप असल्या काय दणकट आहे गाडी, ह्याला अक्षसरी आहे ही.
मोडचिल इथंच वडून.
नाही मोडून मोडायचं की इतकी पण ही नाही निपळी गाडी.
त्याच्यात उभा राहून पण बघू शकता तुम्ही.
उंची पुरेल का माझी ह्याला?
दोन हां उभा राहू शकता तुम्ही, उंची पण पुरते का? तुम्ही उभा राहताय का? मी सांगतो तसं त्या पद्धतीने उभा राहा तुम्ही. या बाजूने, हे या बाजूने करा शेवटी.
नाही काय नाही, दणकट आहे गाडी, काय अडचण नाही.
उभा राहा सांगतो, एक दोन मिनिट उभा राहा.
अरे बघू दे तरी. धरू का मी इथं? ह्याच्या उभं राहायचं का?
इथे एक पाय द्या, इथे एक पाय द्या.
हॅलो.
ओके, अजून पण दाखवतो. आता काय करा, इथे एक पाय द्या, इथे एक पाय द्या. प्लास्टिकचं तुम्हाला दाखवतो फायबर कशी क्वालिटी आहे.
नाही नाही, दणकट आहे गाडी, काही अडचण नाही.
हां, इथे एक पाय द्या.
पडते ना काका?
नाही पडत, पडत नाही. उभा राहा.
जाम गाडी, गाडीवर हा
फायबरची क्वालिटी.
फायबरची क्वालिटी असते,
फायबर एकदम क्वालिटी आहे, भिवू नका, पडली तरी तुम्हाला सांगतो याला काय होत नाही.
अशी क्वालिटी जावायला लागते.
हा, उतरा काका.
हां, उतरा.
क्वालिटी आहे. असं मालक पाहिजे तर बघा, खरं खरं माहिती सांगणार नाही.
इथं पण पाय द्या, इथे एक पाय द्या. हां, उभा राहा, उभा राहा.
आजकालच्या जमान्यात फसवून लय जण विकते ती.
हे बघा क्वालिटी, उभा राहा. हे बघा.
वा काय कुठलं जावा.
अजिबात होत नाही बघा. हा हा, ह्याला क्वालिटी म्हणते ती बघा.
आणि फक्त 55,000 रुपये मध्ये गाडी आहे आपल्याकडे.
हा जबर आहे, चांगली आहे.
चांगली आहे बरं का गाडी. ही उभा ह्याच्यावर काका राहील तर हीच गाडी घ्यायची मला.
हीच घ्यायची का?
हा.
बरं असं हा.
हा. म्हणजे या मामाला सुद्धा किंमत माहित आहे गाडीची बघा.
घ्यायची नाही.
तुझ्या म्हणण्याने तुला कुठली घे.
ह्या लायसन निघते का?
<laughs>
सगळ्यात महत्त्वाचं, या गाडीला लायसनची गरज नाही आहे, इन्शुरन्सची गरज नाही आहे आणि तुम्हाला पासिंगची पण गरज नाही,
नाही का?
हा, लय खर्च वाचतोय.
कारण या गाडीचं स्पीड जे आहे ते 25चं स्पीड आहे आणि 25पेक्षा कमी असणाऱ्या स्पीडला लायसन इन्शुरन्सची कोणतीही गरज नाही.
बरं झालं, मला फोन केल्यावर लायसन तर मागायचं नाही.
गरज नाही.
ह्याचं पेड लय नाही का?
नाही, 25च्या स्पीड.
हां, 25च्या स्पीडनं आहे ही गाडी. तुम्हाला लो स्पीड गाडी म्हणतात याला.
बरं आहे, कुठं लय पळवून जायचं आपल्याला.
बरं आहे. पोरं बीर आता उद्यापासून तुझी तो सोडायची.
शिकू दे आधी मला 4 वर्ष.
शिकायला काय, 4 दिवसात तुला शिकवतो, तू काळजी करू नको.
अहो माहिती आहे, इकडे बी गाडी आहे, ते घेऊया ह्यातली एखादी फायनल करू लगे, तिकडेच नका लगे पसंत करा.
आता मागाशी म्हणली ती आवडली मला.
अहो कलर इथं बी आहे तो भाई असलं.
बर बघ मग, बघ बघ, सगळे जिकडे बघल तिकडे गाड्या जायत या. तू लय गाड्या बघितल्या जमलिंग होऊन जाईल तुझं सगळं.
ही ती गाडी मला वाटतं एकच आहे काय की.
ती कुठलं तुला आता कळणार, मलाच कळणार, तुला कसं कळायचं आता इथं?
अहो, ही लय भारी वाटायला त्याच्यापेक्षा.
जमलिंग होतंय माणूस इथं. लय गाड्या आहेत या.
इथं मॅप टाकायचं बी आहे, तीच आहे गाडी ही.
हाय का?
गाडी आहे ती लय हा?
बसून बघ बघू, बसून बघ.
पडायचं नाही ना?
नाही नाही.
<laughs> इथनं तुझी सुरुवात म्हटल्यावर कशी होईल?
हा.
आईला झकास दिसायला लागली बरं.
पाय खाली टेकत नाही ते घ्यावं पण.
नाही नाही, ते स्टँडवर आहे ना.
स्टँडवर आहे. <laughs>
हा, बरं आहे.
बरं आहे का?
नाही कुठं सिटीत गेलं तर आपल्या गावात रानात आणि रानात गावात करेल की मी.
तेवढंच तुझं वोटिंग वाढतंय आपला.
भारी आहे अहो ही गाडी बी.
कुठली घ्यायची चॉईस कर आता.
इथं कशाच आहे? इथं पेट्रोल नाही आहे टाकायचं.
नाही नाही.
तर मित्रांनो, चॉईस करायला केली नाही अजून, कुठली करते काय हे दाखवतो तुम्हाला.
हार बीर घातला, गाडीची पूजा केली, आता इथनं डायरेक्ट लोटवाडीला घेऊन जायची बघा. आता काय मला येत नाही, काकाच्या हवाली करायची लोटवाडी दिवस तर तिथं गेल्यावर पुन्हा मात्र कुणाकडे देणार नाही गाडी.
उद्या माळाला आपटून मग झालं.
नाही आपटाय घेतली.
तर मित्रांनो, घेतली बघा गाडी, कशी आहे नक्की सांगा कमेंटमध्ये.